JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
जर कोणी उमेदवार सभेमध्ये कलेक्टर आणि बीडीओ आणि सीओला शिवाय देत असेल, अशा माणसाला आपण काढायचं का नाही? अशा माणसाला काढायचं का नाही? हा आवाज पारनेरपर्यंत जाऊ द्या, अशा माणसाला काढायचं का नाही? मी आपल्याला स्मरून सांगतो, येत्या या 13 मेला झालेलं मतदान, कोण मला मतदान टाकणार आहे हात वरती करून सांगा. कोण या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी मतदान टाकणार, हात वरती करून सांगा. एकदा जोरदार आवाजाने आवाज होऊ द्या. संपूर्ण अहिल्यानगरमध्ये हा संदेश गेला पाहिजे की ही निवडणूक आता निवडणूक ही संपलेली आहे. आता या ठिकाणी निवडणूक राहिलेली नाही. आणि 4 जूनला मतपेट्या उघडल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आपल्याला साक्षी सांगतो, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा अहिल्यानगरचा खासदार म्हणून तुमचा आशीर्वाद घेऊन गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी मी परत आपल्या सेवेत रुजू होईल. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. अजून अनेक मान्यवरांचे भाषण राहिलेले आहेत. पाऊस मला वाटत होतं थांबणार नाही म्हणून मी माझं भाषण जरी उरकलं असेल तरी मी माझ्या जागेवर परत बसणार आहे. पण आपण बाकी सगळ्या आणि परत आपल्याला ठिकाणी मला अजून भाषण करावं लागेल, त्यामुळे कोणी जागा सोडून द्यायची नाही. एकदा दोन्ही हात वरती करा आणि माझ्या मागे म्हणा, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.